वाडा नगरपंचायतीच्या वार्डची लोकसंख्या आता जाहीर झालेली आहे. 2017 मध्ये अत्यंत अन्यायकारकरित्या हे वार्ड बनवले होते. जे उदाहरण द्यायचं झालं तर वॉर्ड क्रमांक 3 मध्ये मतदारसंख्या ही 925 होती आणि वार्ड क्रमांक 11 मध्ये तीच मतदारसंख्या ही 297 होती. तिथे 72 मतं मिळवणारा उमेदवार हा विजयी झाला होता. आणि या संदर्भात आम्ही 2/12/2022 ला पत्रव्यवहार केला होता. माझ्या फेसबुक पेजवर हा पत्रव्यवहार आहे. याची दखल निवडणूक आयोगाने घेतली आणि यावेळेस समसमान, फार तर थोडंफार इकडे तिकडे अशा प्रमाणामध्ये प्रत्येक वार्डची लोकसंख्या जाहीर झालेली आहे. म्हणजे मागच्या वेळेस ज्या वार्डामध्ये फक्त 297 मतं होती, म्हणजे वार्ड क्रमांक 11, तिथे आता 911 मतदारसंख्या झालेली आहे. म्हणजे साहजिकच फरक हा बराचसा पडलेला आहे. तरी सुद्धा जी मतदारसंख्या होती ती एकूण 16,750 आजही तेवढीच आहे. म्हणजे 2017लाही 16,750 होती, आताही तेवढीच दाखवण्यात आलेली आहे. 2011च्या जनगणनेनुसारच ती घेतली गेली असं सांगितलं जाते. एकूण वाडा शहरामध्ये 17 वार्ड आहेत. त्याच्यापैकी SC समाजाची मतं ही 825 आहेत आणि ST समाजाची 4421 एवढी मतं आहेत. म्हणजे पूर्ण शहराची जी मतदारसंख्या आहे ती 16,750 एवढी दाखवली गेली आहे. वार्ड क्रमांक 1 मध्ये 1061 मतदार आहेत. वार्ड क्रमांक 2 मध्ये 957, वार्ड क्रमांक 3 मध्ये 916, वार्ड क्रमांक 4 मध्ये 1022, वार्ड क्रमांक 5 मध्ये 915, 6 मध्ये 1022, 7 मध्ये 1027, 8 मध्ये 1041, 9 मध्ये 994, 10 मध्ये 961, 11 मध्ये 911, 12 मध्ये 1097, 13 मध्ये 1131, 14 मध्ये 768, 15 मध्ये 884, वार्ड क्रमांक 16 मध्ये 1027 आणि 17 मध्ये 1016. म्हणजे साधारणतः यावेळेस म्हणजे आता जी निवडणूक होणार आहे त्याच्यामध्ये प्रत्येक वार्डाची मतदारसंख्या ही काही प्रमाणामध्ये ही बरोबर आलेली आहे. म्हणजे साधारणतः आपण जर बघितलं तर तिथे एकूण जी सरासरी लोकसंख्या घेतली गेली ती 985 पर्यंत येते. कमाल 10% जरी आपण वाढ धरली तर 1083 पर्यंत जाते आणि किमान जर आपण घेतली तर ती 887 जाते. ते 2017ला जे झालं होतं ते 2025ला झालेलं दिसत नाही. म्हणजे लोकसंख्या जी धरलेली आहे प्रत्येक वार्ड वाईज ती समाधानकारक आहे. आणि आता याच लोकसंख्येनुसार प्रत्येक वॉर्डमध्ये जे मतदार धरलेले आहेत ते आता मतदान करणार आहेत.